Welcome back to my channel. तर आज मुहूर्त आलाय आम्हाला. अगोबाई दूध आलं. <laughs> हां हां दोन घ्या दोन. तर फायनली आज आम्हाला मुहूर्त आलाय मसाला बनवायला. आपलं लालतिखट, येसूर, घरगुती तिखट, जे काय तुम्ही तुमच्या म्हणजे भाषेत म्हणताय त्याला तुम्ही म्हणा, तुमच्याकडे जी काही पद्धत असेल ती म्हणायची. आज मी जो मसाला बनवणार आहे तो नऊ किलो मिरचीचा बनवणार आहे. तर प्रमाण वगैरे एकदम व्यवस्थित आहे आणि तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहून देते, तर तिथून पण तुम्ही बघा, म्हणजे जर जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला करायचं असेल तर. आणि ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा मसाला आणि मग मला सांगा कमेंट करून. तर चला मग आता तुम्हाला मी इथली सगळी वजनं वगैरे दाखवते आणि मग मसाला सगळं सामान भाजून घेते. हां
बाई किती जड आहे एवढं बिर्री मसाला.
<laughs> हां मग दोन ह्याचं करायचं आहे. आणि इथं सगळं आता आपल्याला लागणारे मसाले जे आहेत ना ते सगळे इथं मी आता वजन करून घेतलेले आहेत बघा, मिरच्या वगैरे सगळं. आणि इकडे सृष्टीवाहिनी आता मध्येच आमचे गवळी मामा आले होते, त्याच्यामुळं दूध आणायला गेल्या होत्या. आणि मेथी तेवढी वजन करायची राहिली होती, घरची मेथी आहे ना, त्याच्यामुळे जरा नीट करायला लागले, बाकीची सगळी वजनं झालेली आहेत करून आता. तर इथं आता धने आम्ही अडीच किलो घेतलेले आहेत बघा, आणि खोबरंसुद्धा इथं अडीच किलो घेतलेलं आहे, वजन करून परत खिसलेलं आहे. आणि तिखट मिरची जी आहे ही मिरची आपण आठ किलो आणली होती आणि बेडगी मिरची दोन किलो आणली होती. तर सगळं आपलं देठं काढून जे आहे ती मिरची आपली नऊ किलो झालेली आहे. आणि तेल तसं तर आपण इथं अडीच किलो वापरणार आहे, पण परत आम्ही वरून एक्स्ट्रा तेल घालतोय, त्याच्यामुळे इथं भरपूर तेल घेतलेलं आहे. मी तुम्हाला सांगेनच की इथं आपल्याला आपण तेल किती वापरणार आहे ते. तर हे नऊ किलोचं प्रमाण आहे बरं का. तर इथं मोहरी घेतली होती मी एकशे दहा ग्रॅम, हळकुंड घेतलेले तर शंभर ग्रॅम आणि हिंगाचे सात ते आठच खडे घेतलेत, कारण उन्हाळ्यामध्ये भाज्या खराब होतात त्याच्यामुळे जास्त हिंग इथं घालत नाही आहे. मसाला वेलदोडे घेतलेत एकशे दहा ग्रॅम, धोंडफूल घेतलेले ऐंशी ग्रॅम, तिथं तुर्की बेरी घेतलेले बघा शंभर ग्रॅम, हे बघा इथं. तर आता आपण जावेत्री घेतलेले पन्नास ग्रॅम, सुंठसुद्धा घेतलेले पन्नास ग्रॅम. आणि आता आपण इथं चक्रीफूल बघणार आहे, तर चक्रीफूल घेतले नव्वद ग्रॅम, लवंगसुद्धा आपण नव्वद ग्रॅम इथं घेतलेली आहे बघा. वजन सगळं करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि इथं शहाजिरे घेतलेले आहेत बघा आपण पन्नास ग्रॅम, मेथीसुद्धा इथं पन्नास ग्रॅम घेतलेले, खसखस इथं आपण साठ ग्रॅम घेतलेले. आणि इथं बघा तमालपत्र मी घेतले तिथं एकशे दहा ग्रॅम, तीळ इथं घेतले तीनशे ग्रॅम, मिरे घेतले तर एकशे दहा ग्रॅम, दालचिनी शंभर ग्रॅम हे बघा. आणि कांदा जो होता तो आपण अडीच किलो कांदा घेतला होता, म्हणजे वाळून इथं आता हा कमी झालेला आहे, जवळजवळ साडेतीनशे ग्रॅम कांदा आहे तो. पातळ असा कट करून उन्हामध्ये छान असा वाळवून घेतला होता कुरकुरीत असा. तर इथं बघा आता आपण सगळं मसाल्याचं जे साहित्य आहे ते आता भाजून घेणार आहे.
मसाला चालू झाला
हा मग काय तर इथं तुम्ही बघू शकताय सगळ्यात अगोदर आपण इथं धने भाजून घेणार आहे.
हा,
आणि धने म्हणाल तर एकदम असे लालसर आणि खमंग भाजून घ्यायचे. तर हे बघा इथं दाखवते तुम्हाला मी, सगळे धने आपले इथं भाजून झालेले आहेत बघा.
तीळ भाजायचे. हा,
काय लाकडानं दूर करायला लागलं का? ब्लश केल्यासारखं होतं थोड्या वेळानं.
ओरिजिनल.
ओरिजिनल.
लय लाल बुंद झाले बाई. तीळ तर भाजलेत आता.
चट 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 उडते आता.
हम्म. मी बा- ते भा काय भाजलेत का बघायचं चालू आहे.
आणि तीळ सुद्धा इथं एकदम खमंग असे भाजून घेतलेत.
तीळ भाजून तयार.
आणि इथं आता आपण खसखस भाजून घेणार आहे, पण कढई ऑलरेडी खूप जास्त गरम झाली होती, त्याच्यामुळे कढई खाली उतरूनच इथं मी आता छान लालसर होईपर्यंत खसखस इथं भाजून घेते. भाजायच्या मेथ्या पण आहेत भाजायच्या.
आता इकडं ती मोठी खसखस लाल बुंद झाली.
हा मग काहीतरी हो भाजायला आता भाजायच्या मध्ये
खसखस भाजून झाली.
इथं आता मी मेथी भाजून घेते. तसं तर काही जण मेथी तळून सुद्धा घेतात, पण मी नेहमी अशी लालसर भाजूनच घेते.
कलर चेंज व्हायला लागला ना, लाल लाल झाली जरा.
खाली कढई ठेवूनच भाजली बघा.
मेथी किती छान दिसते ना हो दीदी भाजलेली.
हा भाजलेली.
आता मिरच्या भाजायच्या आहे.
आता खरे फाईट आहे.
हम्म,
तर इथं सगळ्यात अगोदर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि मगच मिरची भाजायला घ्यायची.
वाजायला लागले.
आणि इथं असं मिरची दोन्ही हातानं कंटिन्युअसली सारखं हलवत राहिलं ना तर ती मिरची अजिबात लाल होत नाही. आणि इथं बघा बाकी इकडच्या सगळ्या मिरच्या माझ्या भाजायच्या बाकी आहेत आणि इथं भाजण्यासाठी आत्ती मला पाटीमध्ये मिरची काढून देत होता. तर इथं बघू शकता हे बघा आपल्या इथं मिरची भाजत आलेली आहे.
वास लय भारी यायला लागलाय अहो. खमंग भाजली मिरची ना, मिरची भाजून.
तर इथं तुम्ही बघू शकता बघा किती एकसारखी आणि अशी मस्त अशी मिरची भाजलेली आहे. तर असंच मी आता सगळ्या अगोदर मिरच्या भाजून घेते आणि त्याच्यानंतर आपण सगळ्यात लास्टला बेडगी मिरची भाजून घेऊया. आणि त्याच्यानंतर मग जे आपले तळातळीचे जे मसाले आहेत ते सगळे आपण तळून घेणार आहोत.
हम्म, दोन मिनिटं.
नाही ती ही भाजताना आता ताट घ्या उभी.
दाखवलंय.
आणि इथं आता एक पातेल भरून मिरची भाजून झालेली आहे, अजून बाकी भाजायच्या बाकी आहेत. आणि इकडं आता मी मिरची भाजून देते, तोपर्यंत इकडं आत्ती आणि सृष्टीवाहिनी दोघी मिळून भाजलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या उन्हाला इथं पसरून घेत होता. थोडंसं ऊन लागलं तर म्हटलं कडक होऊन जातील म्हणून. आणि बरेच दिवस झालं आज करू उद्या करू असं करत मसाला आपला पेंडिंग पडला होता, तर म्हटलं चला फायनली आज करून घेऊया.
घामाघूम झाले त्या चुली पुढं. बेडगी मिरची भाजायची आता.
आणि इकडची भाजून तयार आहे.
हा ही
दीड किलो आहे बेडगी मिरची.
बा कलर कसला कलर दिसतोय म्हणलं.
हम्म. किती भारी इथं.
अयो
मस्त खमंग अशा भाजून घ्यायच्या मिरच्या.
मिर इथं बेडगी मिरची पूर्ण भाजून तयार आहे.
इथं मिरची वगैरे मग अशी सगळं भाजून घेतलं, पण जिरे आणि शहाजिरे भाजायचे राहिले होते, तर म्हटलं चला आता मिरची झाल्या झाल्या अगोदर इथं मी जिरे भाजून घ्यायला लागले बघा. चांगले लालसर होईपर्यंत आणि खमंग वास येईपर्यंत मी मस्त असे जिरे इथं भाजून घेतलेले आहेत. आणि आता इथं जिरे भाजून झालेले आहेत, तर लगेच इथं मी आता शहाजिरेसुद्धा भाजून घेते. शहाजिरे पण मस्त असं काय चटचटचट होईपर्यंत भाजून घ्यायचे बघा, पण लगेच लाल होतात, त्याच्यामुळे असं सारखं हलवत राहायचं आणि छान खमंग वास येईपर्यंत शहाजिरेसुद्धा इथं मी आता भाजून घेतलेले आहेत.
शहाजिऱ्याचा वास कसा भारी येतोय हो. ह्यात आणि ह्यात किती फरक आहे बघा हे दोन्ही.
हां,
आता तळातळीचा चालू झाला.
आता तळातळीचा कार्यक्रम सुरू होणार आहे, सो कंटिन्यू पाहत राहा. आणि इकडं तेल गरम होतंय तोपर्यंत म्हटलं तुम्हाला इकडं उन्हामध्ये ठेवलेल्या मिरची दाखवूया. तर हे बघा चांगल्या मस्त अशा कडंग व्हायला लागल्या होत्या. म्हटलं अजून थोडंसं मसाला भाजेपर्यंत आणखीन जास्त कडंग होतील. आणि हो, मसाल्याचं जर तुम्हाला किलोचं दोन किलोचं प्रमाण पाहिजे असेल तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर तिथून तुम्ही बघा. तर इथं सगळ्यात अगोदर बघा मी लवंग घेतली होती, तर एक दोनच मिनटं मी अशी तेलामध्ये धरली, छान अशी उडायला लागली लवंग की लगेच मी इथं काढून घेतली बघा. लवंग छान तळून झाली, त्याच्यानंतर इथं मी मिरेसुद्धा तळून घ्यायला लागलेले. अगदी एक दीड मिनटं असं ठेवायचं आणि पटकन काढायचं. तसं तर हे मसाले जे असतात ते भाजायचे नसतात, म्हणून त्यांनी आपल्याला साईडलाच वेगळे बांधून दिलेले असतात, पण मी दरवेळेस हे मसाले अगदी थोड्याशा तेलातनं पटकन असं एक दीड मिनटं ठेवून मी काढून घेते. त्याने काय होतं की मसाल्याला फ्लेवर खूप छान येतो. तर आता तुम्ही बघितलं मिरंसुद्धा मी लगेच काढलं आणि आता इथं दालचिनीसुद्धा तुम्ही बघू शकताय बघा, एकदम अशी लालसर होईपर्यंत थोडीशी तळून घेतली मस्त. आणि काय त्या मसाल्यांचा सुगंध येतोय सगळीकडे की मी सांगूच शकत नाही तुम्हाला. तर हे बघा इथं अगदी पुढेही जाऊ द्यायचे नाहीत, आपल्याला छान असे मस्त तळून घ्यायचे. आणि इथं आता मी तळून घेते तुर्की बेरी, तर ही सुद्धा अशी तळायला लागली की नाही अशी जोर जोरात असं फुटल्यासारखा आवाज येतो ह्याचा, तर ह्यालाही छान आपण तळून घेणार आहे बघा.
तुमची काय नाव
तर इथं बघू शकता, हे बघा अगदी मिऱ्यासारखीच असते, पण मिऱ्यापेक्षा थोडीशी मोठी होते तळल्यानंतर बरं का. आणि इथं आता मी तळून घेते मसाल्याचे वेलदोडे. तर हे बघा ते सुद्धा असे एकदम छान मस्त तळून घ्यायचे आणि तळल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम असे मोठ्या आकाराचे होतात, डबल साईजमध्येच होतात ते.
काय
तर इथं आता हा एवढा मसाला आपला तळून झालेला आहे बघा. तर आता बाकी दुसरा मसाला आपण तळून घेऊया. जवळून तुम्हाला मी इथं सगळे मसाले दाखवते. तर इथं आता मी बघा चक्री फूलसुद्धा तळून घेते. तर इथं आता जर तुम्हाला जर किलोचा जर मसाला बनवायचा असेल तर किलोला पाव किलोचं प्रमाण ठेवायचं, म्हणजे किलो मिरचीला पाव किलो बेडगी मिरची घालायची, धने खोबरं आणि कांदा पाव पाव किलो घ्यायचं. आणि बाकीचे मसाले तर तुम्हाला माहिती आहे आपण दुकानातून घेऊन येतो, तर ते मिरचीच्या प्रमाण आपल्याला त्यांनी सगळे मसाले मोजून मापून दिलेले असतात. तरीसुद्धा इथं मी जे काही ग्रॅममध्ये आहे तर ते सुद्धा तुम्हाला वजनी देते मी इथं. तर इथं आता तुम्ही बघितलं मी चक्री फूल जावेत्री छान असं तळून घेतलं. जावेत्रीसुद्धा तेलात टाकली की नाही पटकन अशी लालसर होते आणि डबल होते फुगून, त्याच्यामुळे तिलासुद्धा जास्त वेळ तळायची गरज नाही आहे. आणि इथं बघा सगळी तमालपत्र म्हणजे अशी तळून झालेली आहेत बघा. हे बघा दिसतंय ना तुम्हाला व्यवस्थित. इथं थोडंसं गोडाऊनमध्ये आज थोडंसं जरा अंधार पडल्यासारखाच होता, त्याच्यामुळे व्हिडिओपेक्षा समोरून मसाले जरा जास्त छान दिसत होते बरं का दिसताना सुद्धा, म्हणजे तळलेला जो कलर असतो की नाही तो. तर इथं आता मी हे धोंडफूलसुद्धा तळून घेते बघा. हे बघा, आणि धोंडफूल तळल्यानंतर तर त्याचासुद्धा सुगंध असा खूप छान येतो बरं का. आणि आता हे सुद्धा तळून झालेले लगेच काढायचं त्याला, तर आपल्याला जास्त वेळ नाही ठेवायचं. आणि इथं आता बघा मी हिंग तळून घेते. हिंग पण असे ज्यावेळेस तळत येते तर ते असे तेलात वरती पोहायला लागते आणि जेवढी साईज होते त्याच्या डबल पटीने जास्त मोठं होतं हिंग तळल्यानंतर. हे बघा इथं. आणि आता आपण ह्याच्यानंतर सुंठ तळून घेणार आहे. अगदी सुंठचं सुद्धा तसंच आहे, जशी जशी तळून ते तयार होईल तशी तशी ती पूर्ण मोठी होते बघा फुगून, इथं तुम्हाला आता दिसतेच आहे हे बघा. आणि आता आपली सुंठसुद्धा तळून झालेली आहे. तर ह्याच्यानंतर आता आपण हळकुंडे तळून घेणार आहे. आणि हळकुंडे तळून घेताना नेहमीच फोडून घ्यायचे बरं का, म्हणजे लगेच पटकन तळली जातात. आणि हळकुंड घातली की मसाल्याला कलरसुद्धा एकदम छान येतो आणि चव तर काय मग विचारायचीच नाही, हो की नाही. तर हे बघा इथं किती मस्त कलर आलाय ना हळकुंड्याला. तर इथं आपले ते सगळे मसाले बाकीचे तळून झालेले आहेत. तर इथं आता मी सगळ्यात लास्टला मोहरी तळून घेते बघा, म्हणजे मसाल्यापैकी बरं का, मोहरी फक्त बाकी राहिली होती. तर ती एकदम मोहरीसुद्धा छान तडतडतड होईपर्यंत अशी मस्त अशी तळून घ्यायची, तेलातनं काढून घ्यायची. तर इथं आता तुम्हाला परत एकदा मी इथं सगळे मसाले दाखवते बघा. तर आता आपण जे खिसलेलं खोबरं होतं तर ते असं छान मस्त भाजून घेणार आहे खरपूस रंग येईपर्यंत.
आता तुम्ही सगळा मसाल्याचा कलर उतरलाय ना.
भरपूर असं तेलात मी इथं भाजून घेते. कोणी कोणी खोबऱ्याच्या डायरेक्ट म्हणजे तुकडे करूनच ते भाजून घेतात, पण आम्ही नेहमीच खिसून वापरतो खोबरं, कारण ते छान मस्त असं भाजलं जातं.
बघा बर भैया तिथं बघा बघा बर. हा बघा की. तेवढं ते लाल होत नाही हो बस.
आणि इथं ॲक्च्युली असं झालं होतं की माझा हात खूप जास्त जड आला होता, मला हलवताच येईना झालं होतं, त्याच्यामुळे यांनी थोडीशी हेल्प केली. आणि बाकी तर मग सृष्टी वहिनीने सगळं माझ्या हाताखाली दिलं बरं का.
आणि हे बघा इथं, आणि बाकी इकडं मग आत्तींचं मसाले वगैरे भरून ठेवायचं सुरूच होतं. बघू शकता तुम्ही किती छान असा खोबऱ्याला आपला कलर आलेला आहे. हळद वगैरे जे आपण सगळे मसाले जे तळून घेतले होते ना त्याच्यामुळे ह्याला खूप छान कलर आलेला आहे. आणि सगळं खोबरं इथं मी तळून घेतलेलं आहे. तर आपल्या जेवढ्या मिरच्या होत्या त्याच्याप्रमाणे म्हणाल तर हे खोबरं एकदम परफेक्ट आहे. आणि हे बघा कांदा आपण असा उन्हामध्ये छान वाळवून घेतला होता. तर आता असं कढईमध्ये मी फक्त पसरून घेते. अगदी थोडंसं एक चमचा दोन चमचे तेल होतं त्याच्यामध्ये कढईमध्ये, मी काही वरून तेल घातलेलं नाही. ओला कांदा असेल तर भरपूर तेल घालून भाजतात, पण आम्ही नेहमी जसा कांदा वाळवून घालतो. आता काही नाही, तर कढई मी खाली उतरवून ठेवते आणि थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते.
आता एकदम कुरकुरीत झालं बघा. आवाज येत असेल बघा.
आणि आता बघा मसाला आमचा बनवून आलेला आहे घरी. आता मी तुम्हाला उघडून दाखवते, बघूया आता कसा झालाय ते. आणि हो, मसाला बारीक करायला देताना सगळा तर त्याच्यामध्ये आम्ही फक्त मोठं मीठ जे आहे ते आपण पाव किलो वापरलं होतं, कारण नमक आम्ही कधी जास्त वापरत नाही. नमक जर जास्त वापरलं तर तिखटाचा तिखटपणा कमी होतो आणि पूर्ण फडफडीतच होतं तिखट परत, त्याच्यामुळे आम्ही अगदी पाव किलोच घालतो मीठ ह्याच्यामध्ये. आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही एकदम लाल असा कलर आलेला आहे ह्याला, पण आम्ही जास्त तेल वापरलं नव्हतं. तर आता काय केलं आहे आम्ही की तेल एकदम असं कडकडीत गरम करून पूर्ण असं थंड केलेलं आहे. आणि आता ह्या मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेणार, कारण जेणेकरून जेवढे दिवस आपल्याला हे तिखट जाईल तेवढे दिवस तो मसाला एकदम असा तेलकट आणि रसरशीतच राहणार आहे, अजिबात कोरडा होणार नाही. मी तुम्हाला ना गेल्या वर्षीचा सुद्धा मसाला माझ्याकडे अगदी थोडासा शिल्लक आहे, तर तो सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकताय बघा असा पूर्ण मसाला आम्ही एका मोठ्या पातेल्यात मिक्स करून घेतलाय.
कसला वाला दिसतोय.
कसला भारी दिसतोय. तसं व्हिडिओमध्ये जास्त हे कलर थोडा चेंज दिसतोय, पण असा एकदम असा एकदम चॉकलेटी असं झालाय हाताने. <laughs> ती पाठीतला
वल्ला वल्ला घालायला.
आणि इथं बघा आता डब्यामध्ये आणि ह्या चिनीमातीच्या भरणीमध्ये भरून ठेवलंय तिखट. तर हे बघा काटोकाट भरले, कलर किती छान आलाय ना. आणि हे इथं आता तुम्ही म्हणाल स्टीलच्या डब्यात भरलंय आणि डब्याला होलं नाहीत का पडत, तर अजिबात नाही. आम्ही तीन चार वर्ष झाला असाच ठेवतो स्टीलच्या डब्यात. आणि प्लास्टिकच्या पिशवीत जरी तुम्ही तिखट ठेवलं तरीसुद्धा त्या तिखटाचा तिखटपणा कमी होतो, त्याच्यामुळे असं हे स्टीलच्या डब्यातच ठेवायचं. आणि हे मला माझ्या आजींनी सांगितलं होतं, तेव्हापासून आम्ही हे तिखट असंच ह्या स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवतो.
तुम्ही म्हणता.
चालेल एवढं तिखट बनवले आणि मग वर्ष दीड वर्ष आता आम्हाला जातं ना एवढं, बरोबर दीड वर्ष जातात एवढं तिखट. पण तुम्हाला वाटेल आता तिखटपणा कमी होणार नाही का किंवा इरी गेल्यासारखं होणार नाही का, तर अजिबात नाही. हे बघा, ही बघू शकताय तुम्ही, हे गेल्या वर्षीचं तिखट आहे आणि अजून जसं बनवलं होतं अगदी तसंच आहे, ओलसरपणा वगैरे तसाच आहे बा. आणि अजूनही या तिखटाचं जर तुम्ही असं काय म्हणतात वास घेतला ना तर तुम्हाला असं वाटेल की आत्ता जस्ट बनवून आणलं हे तिखट.
आणि इथं आता मी तुम्हाला दोन्ही आपलं तिखट दाखवते बघा. कलरमध्ये बघाल तर सेम टू सेम, काही सुद्धा फरक नाहीये. म्हणजे गेल्या वर्षीचं तिखट आणि ह्या वर्षीचं तिखट अगदी सारखंच झालेलं आहे.
तर बघा तुम्ही पण असा ट्राय करून आणि कसा वाटतं व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आती बाय, आहो बाय.
बाय बाय. आम्ही झाकाझाकी करायला लागलो त्या.
हां बाय.